भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मुक्तिभूमी स्मारक येवला येथे दिनांक सहा दोन दोन हजार चोवीस रोजी अनुसूचित जातीच्या रिक्त झालेल्या जागेवर वेगळ्या प्रवर्गाचा सुरक्षा रक्षक नेमला असून याला येथून हटवा व अनुसूचित जातीतील सुरक्षा रक्षक नेमावा या मागणीसाठी एक दिवसीय उपोषण करण्यात आले. यावेळेस असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. एम बी न्यूज चोवीस तास येवला.
स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचे महिंद्र पगारे यांनी चार दिवस मुक्तिभूमी येथे आमरण उपोषण ठेवलं होतं. त्या ठिकाणी सुरक्षा रक्षक हा एस सी कॅटेगरीचा हवा होता, त्याच्या बदल्यात दुसऱ्या कॅटेगरीचा हा कर्मचारी तिथे भरला गेला. परंतु जोगी साहेबांनी आम्हाला त्यावेळेस लेखी स्वरूपात निवेदन देऊन देखील आजपर्यंत त्याच्यावर काही कार्यवाही झालेली नाही. आज आम्ही शांततेत लक्षवेधी एक दिवस उपोषण ठेवले. जर आमची मागणी तात्काळ मान्य केली नाहीच तर यापुढे आम्ही तीव्र आंदोलन छेडल्याशिवाय राहणार नाही. असा हा अन्याय आम्ही स-, स-, आंबेडकरी समाजावर हा अन्याय असा किती वेळेस चालणार आहे आणि आंबेडकरी समाजच का दिसतो असा हा आम्हाला खूप मोठा प्रश्न आहे आणि हा आम्ही अन्याय हा सहन करणारच नाही. यानंतर आम्ही तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडल्याशिवाय राहणार नाही असा आमचा इशारा आहे.
यांची मागणी तर मान्य केलीच नाही, परंतु इतर कर्मचाऱ्यांना देखील चाललेला दिला जाणारा त्रास हा निषेधार्ह आहे, हे देखील या ठिकाणी आवर्जून सांगावंसं वाटतं. आणि लोकप्रतिनिधींनी देखील अशा छोट्या गोष्टीमध्ये देखील आपल्या या कार्यकर्त्यांकडून किंवा आपल्या कर्म स्वीय सहाय्यकांना जो अन्याय होतो तो दुरुस्त करण्याऐवजी त्याला खत पाळणी घालणं हे अपेक्षित नाही, त्यात सुधारणा व्हावी आणि हा छोटासा प्रश्न हा तालुक्याचा आणि हा महाराष्ट्राचा होऊ नये या दृष्टिकोनातनं तर खरे प्रयत्न केले पाहिजे. सत्ता असली म्हणजे ती राजकारण विरहित जनतेच्या सेवेकरता राबवल्या गेली पाहिजे अशी मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. आणि हे घडलं नाही तर या ठिकाणी शरदचंद्रजी पवार राष्ट्रवादी काँग्रेसचा पक्ष एक पदाधिकारी राज्याचा उपाध्यक्ष या नात्याने सांगू इच्छितो की महेंद्र भाऊच्या पाठीमागे पक्ष खंबीर उभा राहील आणि मग सनदशील मार्गाने या मागणीच्या पाठपुराव्याकरता देखील आम्ही देखील त्यात सहभागी होऊ.
येवला मुक्तिभूमीवर अनुसूचित जातीच्या जागेवर भरलेला कर्मचारी हटवा या मागणीसाठी आम्ही चार दिवस आमरण उपोषण केलं होतं आणि त्यावेळेस मंडळाचे निरीक्षक आले, मला लेखी स्वरूपात आश्वासन दिलं. तो सदरचा व्यक्ती आठ पंधरा दिवस हा रजेवर पाठवला आणि पुन्हा त्या ठिकाणी तो भरला गेला आणि म्हणून हा कुठंतरी फसवणूक झाली. लेखी पत्र लेखी आश्वासन देऊन देखील त्याला केराची टोपली का दाखवली गेली? आणि म्हणून आम्ही तहसीलदार असतील, प्रांत साहेब असतील, जिल्हाधिकारी साहेब असतील यांना आम्ही वेळोवेळी भेटलो, लेखी पत्रव्यवहार केला, परंतु ह्या ठिकाणी राजकीय दबाव मोठ्या प्रमाणात असल्यामुळे सदरचा व्यक्ती पुन्हा त्या ठिकाणी भरला गेला. आणि ज्या मुक्तिभूमीवर बाबासाहेबांचे प्रामाणिकपणे आठ ते दहा वर्षापासून जे कर्मचारी अधिकारी काम करत होते त्यांना मात्र त्या ठिकाणाहून तडक्या फडक्या त्यांच्या बदल्या केल्या. कुठल्याही तक्रार नसताना त्यांच्या बदल्या केल्या जातात त्या, परंतु अनुसूचित जातीवर अनुसूचित जातीचाच माणूस कर्मचारी नेमा जर महिंद्र पगारे लोकशाही मार्गाने मागणी मागत असेल आणि त्याला असा जर राजकीय दबाव आणून त्याची मागणीला पायमल्ली जर होत असेल आणि म्हणून या गोष्टीची समाजात पूर्णपणे चीड निर्माण झाली, संताप निर्माण झाला आणि म्हणून आज आम्ही एक दिवसाचं लक्षवेधी उपोषण या ठिकाणी घेतलं आहे. आणि तालुक्यातून सकाळपासनं महिला आणि पुरुष अतिशय मोठ्या प्रमाणात मला या ठिकाणी पाठबळ त्यांनी दिलेला आणि त्यांचा जाहीर पाठिंबा त्यांनी सादर सादर केलेला आहे.